नमस्कार मंडळी, मी Pramila Telang, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही, इथे मी कढई घेतलेली आहे. कढई चांगली तापली, त्यामध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. आपण आज करणार आहोत Lasuni Methi. Lasuni Methi करण्यासाठी तुम्ही बघू शकता इथे चांगल्या दहा पंधरा मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत चेचून. इथे दोन अशा लांब सडक हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि इथे मेथी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आपल्याला फोडणीसाठी जिरं लागणार आहे आणि हिंग, तेल आणि मीठ. तेल चांगलं आपलं तापलेलं आहे. इथे छोटा एक चमचा मसाल्याच्या डब्यातला जिरं घेतलेला आहे फोडणीला. त्याचबरोबर आपण इथे हिंगाची फोडणी देतोय. चिमूटभर असा हिंग घेतलेला आहे. आणि आता आपण यामध्ये जिरं तडतडायला लागलं का आपण त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण घालणार आहोत. लसूण चांगला तेलामध्ये असा परतून घ्यायचा, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. Lasuni Methi करायला काही लागत नाही, झटपट पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. इथे छान आपला लसूण पण झालेला आहे. आता आपण यामध्ये घालायची आहे आपल्याला बारीक चिरून घेतलेली मेथी. आता मेथी चांगली अशी परतून घ्यायची. परतल्यानंतर ती कमी होते आणि कसं पालेभाज्यांना स्वतःच्या अंगाला पण पाणी सुटतं नाही का. परतून भाजी कमी झालेली आहे आणि त्यानंतरच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. थोडंसं असं मीठ घातलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ही भाजी पुन्हा आपल्याला परतून घ्यायची आहे. पालेभाज्यांमध्ये कसं थोडा खारटपणा असतोच ना भाज्यांना, त्यामुळे कसं मीठ जरा बेतानेच घालायचं आणि भाजी परतून झाली का ती कमी पण होते नाही का. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनिट भाजी शिजून घेऊयात. इथे दोन ते तीन मिनिट झालेले आहे. आपण झाकण उघडून बघूयात. वाव, बघू शकता तुम्ही भाजीने पण पाणी सोडलेलं आहे. आता यामध्ये आपण ना एक चमचा असं शेंगदाण्याचं कूट घालतोय. आता तुम्हाला शेंगदाण्याचा कूट नसेल आवडत तर तुम्ही ओलं नारळ घालू शकता आणि ओलं नारळ पण नसेल आवडत तर तुम्ही नुसती अशी हिरवी मिरची आणि लसणावरती मेथी करू शकता, छान लागते. एकदा तुम्ही ह्या पद्धतीमध्ये मेथीची भाजी करून बघा, चवीला अप्रतिम लागते. आणि शेंगदाण्याचा कूट आणि ओलं नारळ नाही घातलं तरी चालतं. नुसता लसूण आणि हिरवी मिरची यावर पण मेथीची भाजी एकदम सुंदर लागते. लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे कसं कलर बघा ना हिरवागार असा टिकून राहतो भाजीचा नाही का. झटपट मेथीची भाजी इथे तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मेथीची भाजी करण्याची पद्धत कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.